ब्रेकनंतर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे पुणे शहरातून. आमचे प्रतिनिधी azhar qadri आमच्यासोबत लाईनवर जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर बातमी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक दुःखद बातमी घेऊन आलेलो आहोत. Pune Police दलातील वरिष्ठ पोलीस अधिकारी अशोक धुमाळ यांचा आज दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. काही दिवसापूर्वी ते आपल्या राहत्या घरावरून पडून त्यांना दुखापत झाली होती आणि रुबी हॉलमध्ये त्यांचा उपचार सुरू होता. परंतु आज उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ससून रुग्णालयात त्यांच्या बॉडीला आताच नुकतंच घेऊन आलेले आहेत आणि पोस्टमॉर्टमची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार सकाळी किती वाजता होणार हे सध्या सांगण्यात आलेलं नाही. परंतु आज ही खूप मोठी दुःखद घटना घडलेली आहे की Pune Police दलातील सहाय्यक पोलीस आयुक्त पदी असलेले श्री अशोक धुमाळ यांचा आज दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi बातमी महाराष्ट्राची.